MARATHI SARA या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी सारा तुमचं खूप खूप स्वागत करीत आहे. आजची स्टोरी तुमचं मन भारावून टाकणारी आहे, त्यामुळे स्टोरी शेवटपर्यंत नक्की ऐका. राधिका भाजी आणण्यासाठी घरातून निघाली होती. गल्लीच्या बाहेर मंडईकडे जाणाऱ्या रस्त्यावर ती वळली. रस्ता ओलांडत असताना एक कार तिच्या बाजूला येऊन थांबली. त्या आलिशान कारमधून अति उच्चभ्रू महिला खाली उतरली. ऊंचे कपडे, गॉगल अशा पेहरावात ती एखाद्या राणीसारखी शोभत होती. राधिकाला पाहून तिने ओळखीचे स्मित केले आणि हलकेच तिच्या पाठीवर थाप मारली. राधिकाने वळून पाहिले, ती तिची शाळेतली मैत्रीण नीता होती. किती बदलली ही! श्रीमंतीची झाक तेव्हाही तिच्या वावरण्यात दिसायची. किंचित गर्वही होता तिला. पण आजचं हिचं रूप जरा सुखावह आहे. मनात विचार भरकन येतात ना, तसंच झालं राधिकाला. सख्यांनो, तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी माझे व्हिडिओ जेव्हा केव्हा अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. खूप दिवसांनी भेटल्यामुळे किती बोलू अन किती नको असं झालं होतं दोघींनाही. त्यांनी तिथेच थांबून खूप गप्पा मारल्या. आपण भाजी आणण्यासाठी बाहेर पडलो ह्याची आठवण झाली तशी राधिका भानावर आली. दोघींनी एकमेकींचा निरोप घेतला तोच घरी येण्याचे आग्रहयुक्त आमंत्रण देऊनच. असंही त्यांना आता तरी ह्या क्षणी आपापल्या दिनक्रमाची गोळाबेरीज करायची होतीच. तिथे शाळेतल्या बेरजेच्या आठवणींना उजाळा देण्यास वेळ नव्हता. ठरल्याप्रमाणे एके दिवशी नीताच्या घरी जाण्यास राधिका छान जांभळी साडी नेसून तयार झाली. नाही म्हटलं तरी तिच्या श्रीमंतीला पाहून तिचं साधं मध्यमवर्गीय मन थोडंसं बुजलं होतंच. म्हणून त्यातल्या त्यात भारीच साडी नेसून मोजकेच अलंकार लावून ती नीताने पाठवलेल्या कारमध्ये जाऊन बसली. त्या वातानुकूलित रथामध्ये तिला कसंसंच होत होतं. गाडी एका मोठ्या बंगल्यासमोर थांबली. राधिका आत जाताच नीताने तिला मायेने आत नेले. तिची अगत्याने चौकशी केली. गप्पा सुरू झाल्या. पण राधिकाला नीताच्या बोलण्यात मीपणा खूपच जाणवत होता. तिने विचार केला, खरं तर आहे हिचं सगळं. ही सांगते ती सगळी कौतुकं खरीच आहेत. आपण मुकाट ऐकावं. राधिकालाही बरंच काही बोलायचं होतं, पण तिच्या ह्या ग्रँड आनंदापुढे आपले अनुभव काहीच नाहीत असे वाटून ती गप्प बसली. थोड्या वेळाने नीताचा नवरा, नीता आणि राधिका असे तिघे जेवायला बसले. मोजकंच बोलून जेवण झाल्यावर तो त्याच्या खोलीत गेला. जेवण बाहेरून मागवलं होतं. चमचमीत मसालेदार पंजाबी जेवण होतं.
एरवी ह्या अशा रेस्टॉरंट स्टाईल जेवणाचं राधिकाला खूप अप्रूप होतं, पण आज ते आवडत नव्हतं तिला. कसेबसे चार घास तिने पोटात ढकलले. काय बोचतंय नीताच्या घरात हेच तिला कळत नव्हतं. मैत्रिणीला भेटून घरी परतत असताना खुश होण्याऐवजी राधिका सैरभैर झाली होती. ह्या अस्वस्थतेची कारणं स्वतःशीच धुंडाळत ती घरी पोहोचली. विचारचक्रात हरवलेल्या तिला नवरा आलेला देखील समजलं नाही. तोही शांतपणे त्याचं काम करत राहिला. पण थोड्या वेळाने तिची काळजी वाटून श्यामने म्हणजेच राधिकाचा नवरा विचारले, काय झालं, गप्प का? कशी झाली तुझी भेट? तुम्हालाही हे जाणून घ्यायचंच असेल तर स्टोरी शेवटपर्यंत ऐका बरं. राधिका म्हणाली, छान झाली. गप्पा झाल्या. भारी आहे नीताचं घर. एरवी भरभरून बोलणाऱ्या राधिकेला संक्षिप्त उत्तर देताना पाहून श्यामने विचारले, काय गं, बरी आहेस ना? चहा घेणार का? मी बनवत आहे. राधिका, अर्धा कप. श्यामने आल्याचा चहा बनवला. तो वाफाळता कप तिच्या हातात दिला. तिने न बोलता कप हातात घेतला. चहाचा पहिला घुटका घेताच वाह अशी दाद आपसुकच उमटली. फॉर्म्युला कामी आला म्हणून श्याम मनात हसला. आत्ता मॅडम काहीतरी बोलणार म्हणून सावरून बसला. पण राधिका विचार करतच होती. अचानक तिला काहीतरी क्लिक झालं आणि ती बोलू लागली, अरे आपण अस्वस्थ झालो कारण आपण असं समजलो की नीताच्या आयुष्यात खूप आनंद आहे आणि आपल्या नाही. उलट कितीतरी आनंदाचे क्षण असेच चालता बोलता वेचतो आपण आपल्या आयुष्यात. तिच्याकडे असणारे श्रीमंती तिची सांपत्तिक स्थिती दर्शवते, पण त्याने आनंद आणि दुःख ह्या भावनांवर काय फरक पडतो? काहीच नाही. आपण प्रगती जरूर करावी, पण पैसे असो किंवा नसो, आपली सांपत्तिक स्थिती कशीही असो, मन प्रसन्न ठेवावं. म्हणजे विश्वात जो आनंद व्यापून राहिला आहे तो अनुभवता येतो. माझं आयुष्य तर किती छान आहे. कसली फिकीर नाही. प्रेमळ माणसांचा सहवास आहे. आयुष्यातल्या प्रत्येक कठीण प्रसंगावर मात करण्यासाठी कणखर मन करण्याची ताकद आहे. आणि मी तिच्याकडे गेले म्हणून भरकटायला नको होतं. मनाला लगाम घालायला हवा होता. लगाम तर तू घातलास राधिका, आत्ताच. रात्रीच्या अंधारातही चांदणं वेचणारा तुझा स्वभाव आहे. कधीतरी अंधारात चाचपडायला होणारच ना? शेवटी महत्त्वाचं हे आहे की तू चांदणं शोधलंस. श्यामचं हे बोलणं ऐकताच राधिका मनमोकळं प्रसन्न हसली नेहमीप्रमाणे. आणि आज त्या दोघांची संध्याकाळ पुन्हा ताजीतवानी होऊ पाहत होती. आकाशात एकीकडे सूर्य मावळत असला तरी दुसरीकडे चंद्र आणि चांदण्या शीतल प्रकाशाची उधळण करण्यासाठी सज्ज झाल्या होत्या.
तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच अनोखी कथा पुन्हा ऐकण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा केव्हा माझा व्हिडिओ अपलोड करेल तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन नक्की मिळेल. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा अशाच अनोख्या कथेसोबत. तोपर्यंत काळजी घ्या.